हाय नमस्कार सगळ्यांना. तर छान अशा बाजरीच्या भाकरी चालल्यात बरं का, मस्त हो का. दोन झाल्यात, अजून दोन करायचे. ही एक आईला आपाला, ही एक मला आणि ही ह्यांना, अशा चौघांना चार छान भाकरी करायच्यात. मस्त असं सांबर आहे आणि पालकाची भाजी, दोन भाज्या, भाकरी आणि भात, एवढं सगळं केलंय जेवायला आज मस्त असं. तर आई आणि आप्पा पण आहेत त्या खोलीत. पण म्हणलं आज मस्त असा स्वयंपाकाचा व्हिडिओ काढावा, कारण की लय दिवस झालं स्वयंपाकाचा व्हिडिओच नाही काढला, जेवताना पण नाही काढला आणि स्वयंपाकाचा पण नाही काढला. नुसतं आपलं बाहेरचंच व्हिडिओ चालल्यात काढायचं. तर कुणाकुणाचा झाला स्वयंपाक करा कमेंट आणि या मस्त अशा बाजरीच्या भाकरी खायला. चला तर झाल्या टोपलं छान अशा चार भाकरी ह्याचं. ही एक मला, आप्पांना, आईला आणि ह्यांना चौघांना चार भाकरी झाल्या मस्त अशा. आणि इकडं का छान असं सांबर कडायला टाकले, म्हणजे गरम करायला हो का मस्त. तर पालकाची भाजी पण आहे, ती पण गरम करायची. पण म्हणलं अगोदर भांडी वगैरे झाले धुवून, अगोदर व्हिडिओ काढावा. बाळ पण आहे इकडं, बाळ काय करतंय, मांजर आहे, दार लावावं लागेल. बाळ आहे आमचं इथं खेळतंय आणि त्याला खेळायला टाकलं चुरमुर. चुरमुर खा, खात नाही पण नुसतं खेळतंय, थुकून टाकतं आणि खेळतं, अजून काय खात नाही. त्याला खेळाय काय टाकलंय?
लाह्या टाकले ते.
शुभ्राला खेळाय काय टाकलंय? लाह्या वय खेळायला, ती अजून काय नाही खात, पण आपलं खेळती, नादी लागती तेवढीच है ना, रडती नाहीतर मग सारखं.
हम्म.
बरं चला जेवाय, स्वयंपाक केलाय छान मस्त असा.
घेतो मी जेवण.
<laughs> आम्ही जेवूय. बाळ काय करतं आमचं, आम्ही जेवाय बसलं की आजीला जेवून देत नाही, म्हणजे खायलाच येत नाही त्याला, नुसता हात जातोय तोंडापाशी, खाया येत नाही वे. हम्म तर असू द्या. आई बघतात मंजुलीची मालिका. तर काय म्हणता मग आई, कटाळा का?
मग काय कटाळा येतो की.
आ
कटाळा येतो काम करायचं म्हणल्या.
किती मोडली, दोन सारं का?
हम्म.
आई ना आप्पा इथं तुम्हाला तर माहिती आहे वर्ष श्राद्ध होत, त्याच्यामुळे तिकडं गेलती. तिकडून येऊन मग थोड्या वेळ बाळाला सांभाळलं आणि मग नंतर ना रानात गेलती. मग आता किती वरचे एक तुकडं आणि दोन तीन सार राहिलं असेल.
हा.
तेवढी मका मोडली, सगळी मका घरी आणली आणि करून इकली का नाही तापच मिटला बघा. पण तवर पाऊस पडतो थोड्या दिवसांनी की आणि लावायची, चालूच असतं.
हम्म.
तर आता केल्याशिवाय पण मार्ग नाही, करतेत आपलं बसून बसून तेवढंच. तर असू द्या, येईनच घरी ज्वारी मका आणून टाकली करताना येईनच व्हिडिओ काढू आम्ही छान असा व्हिडिओ. आणि बाय सगळ्यांना. आणि या ही खायला, लाह्या खायला या, बोलव बोलव चुरमुरं खायला, हा बोलव या.
या तर या, है ना. Bye bye.